देवादेव महादेव हे सगळ्यात लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे बघा. म्हणून तर त्यांना भोळा शिवशंकर म्हटलं जातं. एक फूल जर प्रेमानं वाहिलं महादेवांना तरी देवादेव महादेव प्रसन्न होतात बघा. मोक्ष प्राप्तीचा मार्ग महादेवांच्याकडूनच आपल्याला मिळतो. तर बांधवांनो, देवादेव महादेव आपल्या खऱ्या भक्ताची परीक्षा घेण्यासाठी एकदा पृथ्वीतलावर स्वतः आलते बघा. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. महाशिवरात्र म्हणजे देवादेव महादेव आणि पार्वती देवीचा लग्न सोहळा झालेला दिवस. याच्यातून सुद्धा आपल्या भक्ताची परीक्षा घेण्यासाठी देव स्वतः या पृथ्वीतलावरती आले होते बघा. त्याची रहस्यमय कथा आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण महादेवांची भक्त आहात ना, ही कथा नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, कैलास धामावरती देवादेव महादेव आणि माता पार्वती विचार विनिमय करत होते. माता पार्वती महादेवांना म्हणाली, देवा, महाशिवरात्र आहे, लग्न सोहळा तर झालायच, परंतु या पृथ्वी तलावरती तुमचं स्वागत करण्यासाठी तुमचे भक्त बेलाचं पान तुम्हाला वाहण्यासाठी उद्या मंदिरात जातील, परंतु कोण आहे तुमचा खरा भक्त? तुम्हाला बेलाचं पान तर अतिशय प्रिय आहे, मग कोण आहे तुमचा खरा भक्त? मनापासून तो बेलाचं पान तुम्हाला वाहतोय. आणि त्याच वेळेस बघा, देवादेव महादेवांनी सांगितलं की हे पार्वती, मी पृथ्वी तलावरती जातो आणि कोण आहे खरा माझा भक्त त्याची परीक्षा घेतो आणि त्याला मी त्याचं फळ देतो. त्याला बांधवांनो, देवादेव महादेव या पृथ्वी तलावरती आले, एका गरीब व्यक्तीचं रूप घेतलेलं बघा. बेलाची पानाची टोकरी डोक्यावरती, अखंड या सृष्टीच्या मालकाने हे रूप घेतले बघा. अंगात फाटलेली कपडे, पायात चपला सुद्धा नाही, केस वाढलेले, दाढी वाढलेले, जसं काही 4 महिने आंघोळच केली नाही असं रूप घेतलेलं बघा. डोक्यावरती बेलाच्या पानाची टोकरी. देव घरोघरी जाऊ लागले बघा, घ्या हो बेलाची पानं घ्या. अहो कित्येक लोक म्हणायचे आम्हाला नको तुझ्याकडून बेलाची पानं, तू आंघोळ बी केली नाही, तुझी फाटलेली कपडे, तुझ्यासारख्या दरिद्र्याकून आम्ही बेलाची पानं घेणार आणि महादेवाला वाहणार हे शक्य नाही, चल पुढे हो. त्यावेळेला बघा देवादेव महादेव अनेक घराकडे जायचे बघा, म्हणजे प्रत्येक घराकडे जायचं आणि मोठ्याने आवाज द्यायचा, घ्या हो घ्या, बेलाची पानं घ्या, मला पैशाची गरज आहे, उद्या महाशिवरात्र आहे, घ्या हो घ्या. कित्येक लोकांनी त्या ठिकाणी महादेव रूपात आलेले जे विकाय आले बेलाची पानं, या व्यक्तीला लोकांनी पुढे हाकलून दिलं. त्याच वेळेला बघा देवादेव महादेवांनी विचार केला की मी आता मंदिराच्या समोर जाऊन बसतो. महादेवांचं रूप घेतलेली ती व्यक्ती, एक महादेवांचं भव्य असं मंदिर होतं आणि मंदिराच्या पायऱ्याच्या समोर जाऊन ही व्यक्ती बसली बघा. येणारी कित्येक लोक बेलाची पानं खरेदी करत होती, परंतु ती समोर एक दुकान मोठं होतं, त्या दुकानातून ती पानं घेत होती. ज्यांनी फाटलेली कपडे घातलेले आहेत ते देव आहेत बघा, ओळखू येत नव्हते, लोक त्यांच्याकडे जात नव्हती. आणि त्यावेळेला तो दुकानदार हसून मजाक करून त्या व्यक्तीला म्हणू लागला, अरे तू तर 4 महिने आंघोळ केले नाहीस, तुझी फाटलेली कपडे आहेत, वाढलेली केस आहेत, नख वाढल्यात, तुझ्याकडून कोण घेणार बेलाची पानं महादेवांना वाहण्यासाठी, ती स्वच्छ तरी आहेत का, असा म्हणून तो हिनवू लागला त्या ठिकाणी बघा. बराच वेळ गेला, कोणी व्यक्ती बघा भरपूर लोक येत होती पण कोणीही त्याच्याकडून बेलाची पानं घेत नव्हती. भव्य असं दुकान होतं, त्या दुकानातून ती पानं घेत होती आणि लोक त्या ठिकाणी जात होती. एक गरीब शेतकरी आला बघा, त्याचं नाव भोला होतं, भोलाच त्याचं नाव होतं. त्यानं हे दृश्य पाहिलं की कुणीच बेलाची पानं या गरीबाच्याकडे घेत नाहीत. तो दुकानात गेला नाही बघा. गरीबाच्या वेशात जे आलेले देवादेव महादेव आहेत तो त्यांच्याकडे गेला. त्यांना म्हणाला की मला बेलाची पानं द्या तुमच्याकडची, माझी पत्नी गरोदर घरी आहे, ती भगवान शिवशंकराची भक्त आहे, परंतु मी पैसे आणलेले नाही. त्यावेळेला बघा महादेव रूपातल्या त्या व्यक्तीनं गरीब शेतकऱ्याला सांगितलं, अरे बाबा तू पैसे नाहीत आणले ना, मला पैशाची तर गरज आहे, परंतु ती उद्या आहे, तू ही सगळी बेलाची पानं घेऊन जा टोकरीच. आणि त्यावेळेला महादेव रूपातल्या त्या व्यक्तीने सांगितलं की मी उद्या याच जागेवरती बसल, तू या ठिकाणी आणि मला पैसे दे. त्यावेळेला बघा आनंदानं ती बेलाची पानं त्या गरीब शेतकऱ्याने घेतली, भोला या शेतकऱ्याने बघा. आणि त्याला सांगितलं, अरे बाबा तुला पैशाची गरज आहे, त्या दुकानदाराकडे तर भरपूर पैसा आहे, तुझ्याकडे पैसे नाहीत, पण तुझे पैसे मी नक्की देईल उद्या येऊ ना, तू याच जागेवरती थांब. हे सांगून तो गरीब शेतकरी बेलाच्या पानाची टोकरी डोक्यावरती घेतली आणि अगदी आनंदात आपल्या घरी गेला. आणि महादेव त्या ठिकाणी गुप्त झाले बघा. घरी गेला, पत्नीने घरी पाहिलं, बेलाची टोकरी भरून आणली. आनंदित झाली पत्नी त्याची, कारण महादेवांची पूजा तिला करायची होती. तो गरीब शेतकरी भोला आनंदामध्ये जेवण केलं आणि झोपी गेला. अहो सकाळ उठल्यानंतर पाहतो तर काय बांधवांनो, ती बेलाची टोकरी भरलेली होती, ती संपूर्ण बेलाची पानच सोन्याची झाली बघा. हा चमत्कार झाला कसा? आश्चर्यचकित झाला दोघेही नवरा बायको बघा. त्यावेळेला संध्याकाळी झोपल्यानंतर बघा त्या गरीब शेतकऱ्याच्या स्वप्नामध्ये देवादेव महादेव आले आणि महादेवाने सांगितले, रे बाबा मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, अखंड या सृष्टीमध्ये मी फिरलो बेलाची पानं घेऊन विकण्यासाठी, परंतु गरिबाची दया कोणाला रे नाही आली रे बाबा. तू दयावंत आहेस, तुझी पत्नी एकनिष्ठ आहे, माझी सेवा करती, त्याचं फळ मी तुला दिलेलं आहे. ती सोन्याची पानं जी आहेत ना, ती संसारामध्ये तू उपयोग कर त्याचा, गोर गरिबांच्यावरती दया कर, ज्याला गरज आहे त्याला धन ते तू दे, असं महादेवांनी सांगितलं बघा. आणि महादेव त्या ठिकाणी गुप्त झाले असं स्वप्न त्याला पडलं. तो आनंदित झाला शेतकरी आणि तो महादेवांचा पुढं फार मोठा भक्त बनला बघा. तर बांधवांनो, या गोष्टीतून आपल्याला एकच घ्यायचे की भगवंताची सेवा तुम्ही नक्की करा. मंदिरात जा, एक पान अगदी प्रेमानं निश्चयानं महादेवांच्या पिंडीला अर्पण करा, नतमस्तक त्या ठिकाणी व्हा, ओम नमः शिवायचा जप करा, भगवंत तुमच्या पाठीशी राहतील बघा. परंतु या गोष्टीतून आपल्याला एकच घ्यायचंय, गरीब आहे त्याच्यावर दया करा बघा. तुम्ही कुठल्याही बाजारात जरी गेला, एखादं मोठं दुकान असेल, त्याच्यासमोर जर गरीब एखादा ते वस्तू विकाय बसला असेल तर बांधवांनो त्या गरीबाकडून नक्की घ्या, कारण त्याला आज गरज आहे पैशाची. देव कुठल्या रूपात येऊन त्या ठिकाणी बसल आणि तुमची परीक्षा घेईल हे सांगता येणार नाही बघा. तर बांधवांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास नक्की करा, महादेवांचं नामस्मरण करा मनापासून, महादेवाच्या मंदिरात नक्की जा आणि शिवलिंगावरती एक बेलाचं पान नक्की अर्पण करा. देव हा बांधवांनो भक्तीचा भुकेला आहे बघा, काही दुसरं नकोय देवाला, फक्त भक्ती. तर बांधवांनो, ही गोष्ट जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे आमच्या रहस्यमय अशा व्हिडिओ आहेत, मंदिरांच्या आहेत, कथा आहेत, आपल्यापर्यंत त्वरित पोचतील. आणि आम्हाला कमेंट म्हणून हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या बघा. तुम्हाला तुमच्या गावाबद्दल नक्की अभिमान असेल आणि आम्हाला सुद्धा. जय हिंद, जय भारत.